आपलं
आता शेंडा जरासा भात काढायचं. मुळासकट काढलं तर जगत, नाही तर जगत नाही, मरत.
हम्म. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि कालच गावी आलो मी मी आणि माझे काका आलो आहे. काकांनी शेती केली आहे, म्हणजे दरवर्षीच करतात, तर तशी यावर्षी सुद्धा केली आहे. तर भात लावायचा आहे, पण तो आज नाही लावणार, आज पाऊस पण नाही आणि एक दुसरं काम होतं ते करायचं आहे. आणि भात आम्ही उद्या लावणार आहोत. आणि आधी दाखवतो तुम्हाला तिकडे माझी आजी भात काढते ती. हा नाचणं आहे ना, नाचणं आहे ना
हा नाच ना, फोटो काढ आणि मम्मीला पाठव, आमचा काढ नको तिथं.
मित्रांनो. हे बघा माझी आजी भात काढते, बघू शकता.
सरे काढ बघ सरे आधी.
ही पण आजी जांभोड्यावरून आलोय, माझ्या बाबांची बहीण, पप्पांची आत्या आणि आमच्या गावच्या काकी.
हम्म.
हे बघा
काकी तुला तेवढ्याच पावसाळा घेऊन ये गावची का
पुढच्या वेळेला आणतो.
भाकरी खाला.
हे बघा, हा आताच खाल्ली.
बाबा छत्री ने.
हे बघा, ह्याला पेंडी बोलतात, म्हणजे भात काढून ठेवताना आणि बांधतात.
हम्म, दाखव दाखव.
अशा ह्या पेंड्या काढून ठेवल्यात. आणि माझी आजी बघा भात काढते किती मस्त. मी काढून बघू काय?
आवडते आवड आवड हा.
वडू वडू असत ना आपलं.
आता शेंडा जरासा भात काढायचं. मुळासकट काढलं तर जगत, नाही तर जगत नाही, मरत.
हम्म.
म्हातारे उंदरान खाला भात.
काय
हे बघ काय केला नाही टाक.
हे इरलं कोणाचं आहे?
माझं घे आणि काढ बोट.
हे बघा
तू घे आणि काढ.
काकींचं इरलं आहे बघा. म्हणजे गावी असं भात वगैरे काढतात, समजा पाऊस वगैरे आला तर हे घालतात इरलं.
हा
आणि खोळ पण एक असते दुसरी. आणि हे बघा किती मस्त या काकींचं.
बघू रे, कुठं आलं का बघू.
काय बघू काय, या आजी पण किती फटाफट काढते.
अरे बडबडशील मला.
या काकींचा हात बघा, मशीन. धुवायचा कुठे
धुवायचं तिकडं भात घेऊन जायच्या.
एवढ्या लांब?
तिथं वाळ आहे तो काय मग काय करणार?
पायपाचं पाणी घेऊन येतो.
पाईपाच्या पाण्यात आज सोडला ना तिथं धुवावं ते पटकन.
पायपाचं पाणी घेऊ.
हा आता पाणी कुठं आहे
बावडीच आहे पायपाचा.
बाबू?
दाणं धरतात नाही त्याच्यात.
चल मी जातो.
चल.
आणि आम्ही आलो आहेत आता इथून एक हरला काढायचा आहे, इथून त्याची वाट करायची. समोर दिसत असेल तुम्हाला बांध, इथून काढायचा. आणि दगड आताच आणून टाकले आहेत. अजून हे बघा इथून आणतायत ते दोन काका दगडी आणि इथून घालतील तो हरला. साठी बघा वरून जे पाणी येतं त्या मळ्यामधलं, तिथून खाली जाण्यासाठी असे वाट काढतात छोटी, त्यालाच हरला बोलतात. मग खाली जाऊन दाखवतो. हे बघा आता इथून असं पाणी जाईल. ते दगडी वगैरे आणले आणि त्याच्यावर काका माती टाकतायत. सकाळी आम्ही अशी दगडी आणून टाकली आणि आता त्याच्यात माती लावतोय, म्हणजे बांध नंतर तो लिपायचा. हे बघा इथून असं त्या खालच्या मळ्यातनं काढणार आहे ना वरून, असं वरून काढू बाहेर, म्हणजे ते बाहेर खाली वाळ आहे तिकडे जायला पाणी.
तिकडे का टेन्शन करायचं बाकी काय जे टेन्शन येतं आम्ही त्याच्यातच व्यवहार करतो ना रे.
हं.
त्यांनी जेवण काम आहे ना त्यामुळे नाही गेला मग सुद्धा आहे.
या, मला इकडे राहून मला करायचं.
मित्रांनो बघा जो बेरणीचा मी ब्लॉक टाकलेला आहे बघा, ह्याच त्या मळी आहेत सहा, इथेच ते बेरणी केलेली आहे बघा हे साईबाबा मंदिर. आणि इथे आता हरला बनवतात.
अगं तो काय मग पाऊस येतो डायरेक्ट जाणार का नाही?
पावसा पावसाला बंद काय एवढं पुढे करतो.
हे बघा पाऊस पण गेले, मग सकाळपासून नव्हता पण हे आता चालू झालाय. असंच कंटिन्यू राहायला पाहिजे, मग उद्या थोडी चिखल करायला मदत होईल.
गेलो वरती लागली पाणी का चालू आहे काय?
का मित्रांनो आता असं खाली पाणी जाऊ शकतं.
हा दरवाजा
हो का मित्रांनो, या वरच्या मळ्यातून पाणी येत आहे, ते खाली डायरेक्ट असं हरल्यातून आता डायरेक्ट खाली झालं बघा. थोडं काम झालंय, अजून बाकीचं पुढे चालू आहे काम. बघा
मला रुल नको करू.
नाही केलीस रे.
दुकान बाहेर ना माती घालायची
एकदम पडत तुकडं. बस.
लय सारण काय करायचं ती आत घे जरा, हे या दोन्ही वाटलं कुठे काय जरा असली बस येते बघ इकडनं पाणी माती वाढायला लागली
हम्म? आलं पा पाणी आलं सर्व. आता बाहेरनं वाढायला लागणार आहे माती.
तो सुका होऊ जरा.
आता साडेतीन वाजलेत. आता दुसऱ्या मळ्याचं एक काढायचं आहे भात, तिकडे जाते माझी आजी आणि आमची कडू आजी.
कुठे आहे ते?
ते जैसे का बघू.
ही आजी ना आम्हाला मित्रांनो कॉमेडी बिगडो वगैरे करतो ना आम्ही, तर या आजीने आम्हाला एकदा दोनदा मदत केली आहे.
वाकडे वाकडे आहे बघत आहे बाबा, टाकायचे वर मागवर.
हा वाकडे आहे काय? सरळवाली नाही.
हां.
इकडे आज आमचे चिवे बघा किती आहेत ते, म्हणजे बांबू.